केजरीवालांच्या जामिनाला दिल्ली उच्च न्यायालयानं आता स्थगिती दिली आहे. केजरीवालांच्या जामिनावर उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. केजरीवाल यांच्या संदर्भातली ही महत्त्वाची बातमी. केजरीवालांच्या जामिनाला आता दिल्ली उच्च न्यायालयानं स्थगिती दिल्याचं सध्या समजतंय आणि केजरीवालांच्या जामिनावर उच्च न्यायालयात सुनावणी होणार अशी माहिती सध्या मिळते. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे, सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी.
दिल्लीच्या राऊज राऊज रेव्हेन्यू न्यायालयाने arvind kejriwal यांना काल जामीन मंजूर केला होता आणि एक लाख मुचलक्यावरती हा जामीन मंजूर करताना काही सेवा शर्ती देखील ठेवण्यात आलेल्या आहेत. मात्र एखाद्या खालच्या कोर्टाने जेव्हा जामीन मंजूर केलेला असतो त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाण्यासाठी संधी असते. त्याच पद्धतीने ईडीने ज्या पद्धतीने राऊज रेव्हेन्यू न्यायालयामध्ये केजरीवाल यांच्या अटकेचा विरोध केला होता, त्यांची अटक कायम ठेवावी यासाठी प्रयत्न केले होते, युक्तिवाद केला होता, मात्र त्यांना ज्या पद्धतीने जामीन मंजूर झालेला आहे याचा विचार करता पुन्हा दिल्ली हाय उच्च न्यायालयामध्ये या सगळ्या संदर्भात ईडी पोहोचलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलं जोपर्यंत या सगळ्या संदर्भात सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना जामीन मंजूर करावा. आज या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात सुनावणी पार पडणार आहे आणि दिल्ली उच्च न्यायालयाने या संदर्भात जर केजरीवाल यांचा जामीन कायम ठेवला तर केजरीवाल यांचा बाहेर येण्याचा मार्ग सुकर होईल, अन्यथा जर जामीन नाकारला गेला तर या सगळ्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा केजरीवाल यांना जेलमध्ये म्हणजे कारागृहात पुढे काही दिवस राहावं लागणार आहे. ही रुटीन प्रोसेस आहे, त्यामुळे सध्या तरी त्यांना या ठिकाणी थांबवण्यात आलं आहे. आपण जर पाहिलं तर केजरीवाल यांना एप्रिलमध्ये अटक झाली होती. दहा मेला त्यांना प्रचारासाठी काही दिवस दहा मे ते दोन जून पर्यंत अंतरिम जामीन मिळाला होता.
हम्म.
मात्र त्यानंतर त्यांना पुन्हा एकदा दोन जून नंतर कारागृहात जावं लागलं होतं आणि या सगळ्या संदर्भात जेव्हा राऊज रेव्हेन्यू न्यायालयामध्ये
हो. हम्म हम्म. नक्की शिवाजी, आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतंय, काय निर्णय घेतला जातोय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.